हिंगोली प्रवीण प्रशिक्षण.
नमस्कार, मी नागिन सारशेखर, लातूर मास्टर ट्रेनर.
ओके.
आपल्या सर्वांना नमस्कार. माझं नाव मीरा जळकोटे, लातूर.
नमस्कार, मी सुनंदा कणकार, पंचायत समिती बिलोली, जिल्हा नांदेड.
अ, नमस्कार, मी अलका लोखंडे, लातूर मास्टर ट्रेनर.
नमस्कार, मी अश्विनी जाधव, जालना जिल्हा.
नमस्कार, मी गिरी विवेकानंद अशोक, ग्रामसेवक, पंचायत समिती गेवराई, जिल्हा बीड.
नमस्कार, मी मी गजानन गाडे, प्रवीण प्रशिक्षक, जालना.
आता आमच्याकडे जो <clears throat> विषय दिलेला आहे, बालकांचे व किशोरवयीन व किशोरवयीन मुलांचे आरोग्य आरोग्यदायी गाव ही जी संकल्पना आहे ती रुजवायची वातावरण निर्मिती कशी करायची हे आमच्याकडे विषय आमचा आहे. तर याची सुरुवात आम्ही असं करू की मोठं होऊन लहान होता आलं पाहिजे, तोपर्यंत ही बालकांची समस्या किंवा किशोरवयीन मुलांची समस्या रुजणार नाही. कारण त्या मुलांना जर मोठ्या लोकांच्या भाषेत सांगितलं कळणार नाही, तर मोठं होऊन बालक होता आलं पाहिजे, तोपर्यंत ती संकल्पना मुळात ही रु रुजू शकत नाही. तर याच्यासाठी आम्ही बालकांचं मत हे बाल्य अवस्थेत त्यांचे जे नैसर्गिक अधिकार आहेत ते त्यांच्याकडून काढून घेण्यासाठी त्यांचं बोलणं आपण ऐकून घेतलं पाहिजे, ही इथून सुरुवात आपण केली पाहिजे.
त्यासाठी एक कृती करणार आहोत आम्ही की दोन चित्र असतील, चित्र बघून हसू नका, वेळ नव्हता, तर दोन चित्र असतील जे एक त्या दोन्ही चित्रांचं निरीक्षण आपण त्यांना सांगूया. एक स्वच्छ गावाचा असेल, एक अस्वच्छ गावाचा असेल.
Very nice,
ते निरीक्षण करून जेव्हा सांगतील त्यावेळेला त्यांना कळेल की आपलं गाव असं आहे आणि ते सुधारण्यासाठी किंवा असं गाव करण्यासाठी काय करावं लागेल, तिथून आपण सुरुवात करू शकतो.
very nice, super super, very good.
आणि एक लहानपणी सगळ्यांनीच ऐकले असेल, एक जाड्या आणि रड्या मित्र असतात. एक जाड्या आणि रड्या.
गोष्ट
रड्या असतो तो नेहमी शाळेत जात नाही, शाळा बुडवतो, तो आजारी असतो. आणि म्हणजे रड्या आणि जाड्या जो असतो तो मजबूत असतो, खाऊन पिऊन दष्टपुष्ट असतो, तो रोज शाळेत जातो, नेहमी आनंदी असतो. मग आपल्याला वातावरण निर्मिती त्या मुलांमध्ये जोपर्यंत आपण ते करत नाहीत आणि त्यांना लक्षात येत नाही की बाबा आपण हे केलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे करता येत नाही. त्यासाठी आम्ही कार्टूनचा वापर करू, कार्टूनची चित्रे, त्यानंतर खेळाच्या माध्यमातून आरोग्याचं महत्त्व शिकवू, स्पर्धा घेऊ, छोट्या छोट्या स्पर्धा, त्यानंतर बडबड गीते आहेत त्यांचा वापर करू आम्ही.
चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल.
त्यानंतर पथनाट्य, नाटक, बालचित्रपट हे दाखवू. त्यानंतर थोर व्यक्तींचे जे बालपण होते, थोर व्यक्तींचे बालपण, त्यांनी त्यांच्या बालपणात काय केलं हे आम्ही त्यांना सांगू. आणि त्यानंतर बालकांचे जे नैसर्गिक हक्क आहेत आणि किशोरवयीन बालकांचे जे नैसर्गिक गरजा आहेत त्या या संकल्पनेत कशा येतील याच्याबद्दल आम्ही काम करू.
Very nice.
त्याच्यानंतर गावामध्ये जे मुलं आहे, मुलं आणि किशोरवयीन मुलं यांना त्यांच्यासोबत आरोग्याबाबत त्याच्या सुरुवातीला त्यांना माहिती सांगू, म्हणजे चांगलं आरोग्य कसं असतं आणि दुसरं आरोग्य प्र स्वच्छता स्वच्छता ही कशी असते त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यासोबत माहिती सांगू. नंतर त्यांना गाव त्यांच्या गावामध्ये एक गाव शिवार फेरी करायला लावू, गाव फेरी. आणि तुमच्या गावामध्ये अशा चुकीच्या गोष्टी कोणकोणत्या बा तुम्हाला नंतर अगोदर आपण त्यांना महत्त्व सांगू आरोग्याचं, आणि नंतर मग ते परत आल्यानंतर परत त्यांच्यातून तुम्हाला काय चुकीचं वाटलं गावामध्ये जे जेणेकरून आपल्या आरोग्याला ते भविष्यामध्ये धोकादायक आहे, त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल का त्यांच्याकडून जाणून घेऊन ते करतात.
तर त्या रॅलीनंतर जी सुरुवात असेल म्हणजे मुलांसोबत चर्चा करण्याची, तर वैयक्तिक स्वच्छतेपासून आपण जर सुरू केलं किंवा आपण सकाळी किती वाजता उठतो आणि तिथून आपण मग काय करतो हे त्यांच्याकडनं वधून घेऊन ते निरीक्षणात आणून दिलं तर योग्य
व्हेरी नाईस. वैयक्तिक सिम्पल टू व्हेरी खूप चांगलं.
आणि आजची परिस्थिती जी आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आ करून उभा आहे ते म्हणजे बालकांचं मानसिक आरोग्य.
पद्धतीने होईल.
हं.
कारण मानसिक आरोग्य का पालकांनी बालकांकडून अपेक्षा एवढ्या ठेवल्यात की माझा मुलगा टॉप टू टॉप आला पाहिजे, गणितात टॉप, सायन्समध्ये टॉप, प्रत्येक विषयात टॉप पाहिजे, पैकीच्या पैकी मार्क. आणि ते बालक त्या आईवडिलांच्या अपेक्षा, पालकांच्या अपेक्षा ठेवू शकत नाही किंवा त्याचं बालपण असतं की त्याचं खेळणं बागडण्याचं वय असतं. आणि हे ज्या वरचीवर परीक्षा जी सुरू आहेत सध्या, मुलांना वेळच नाही. सकाळी ते उठतात, ट्युशन जातात, दुपारी शाळेत जातात, परत आणखी शाळेचा अभ्यास, ट्युशनचा अभ्यास, ही जी काय सुरू आहे हळूहळू वाढत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये बालकांचं आरोग्य हे ढासळत चाललेलं आहे. कारण की ते मानसिकदृष्ट्या, कारण अपयश त्यांना पचवताच नाही, ते नापास होणं किंवा अपयश येणं हे त्यांच्या जीवनातील आहे.
हां.
त्याच्यामध्ये जेव्हा त्या मुलांबरोबर चर्चा करतो तर न्यूट्रिशनवरती चर्चा करणं पण अपेक्षित आहे, ज्यामध्ये त्यांना काय खाल्लं पाहिजे आणि कसं
करेक्ट. पण आत्ता आहे ना आपण कंटेंटमध्ये नाही जायचंय. आपण हां, आपल्याला फक्त एवढं म्हणायचंय की सुरुवात करताना आपण इंटरेस्टिंग त्यांना माहिती आहे हे कसं
सुरुवात वातावरण निर्मिती कशी करायची? प- सुरुवातीला त्याला प्राथमिक गोष्टी काय माहीत आहे ते कळायला पाहिजे.
ते जाणून घेणे आणि ते
म्हणजे आधी त्याला विचारायचं की बाळा तुला स्वच्छतेचं काय माहीत आहे? त्याला म्हणते की स्वच्छता म्हणजेच मला काही माहीत नाही. मग तू नखं काढतोस का? तुझा चेहरा कसा आहे?
नाही हां.
वैयक्तिक
किंवा तू हात केव्हा धुतोस? जेवण कधी करतो? तो सांगतो की मी असं करतो. मग त्याला त्यानं जे चुकीचं बोललो तेव्हा आपण त्याला सांगायला पाहिजे की बेटा असं नाही करायला पाहिजे, असं करायला पाहिजे.
ओके.
आणि एक ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे की एखादी रेफर असेल, मी एखादी खाल्ला आणि खाली टाकला तर तो घेतो का की राहू दे म्हणून देतो. पहिले त्याचं निरीक्षण करायला पाहिजे, नंतर स्वच्छतेचं महत्त्व ते स्टेप बाय स्टेप त्याला सांगायला पाहिजे.
करेक्ट. ते जसं या ताई म्हणाल्या ना, अशी काय इंटरेस्टिंग गोष्ट, कृती कृती हां, किंवा फिल्म हां, फिल्म किंवा असं आता
आणि बडबडे गीतेच्या या बडबडे गीते आपण तयार करू शकतो.
मॅडम एक
एक
आणि मॅडमनी एक छान एक म्हणजे हा स्वच्छता अभि- आहे ना त्याच्यावरचं एक छोटूसं गीत बनवलेलं आहे.
उदाहरण सांगेल,
म्हणजे म्हणजे हं, म्हणजे ते ते पण आपण सांगू शकतो ना गीताच्या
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 माध्यमातून.
गीताच्या
माध्यमातून.
हां.
माध्यमातून त्यांना.
म्हणजे
ते मांडलं
आता.
लेकरं.
हां, आपण आता काय म्हणतोय की आपल्याला क्रिएटिव्हली त्या लोकांशी सुरुवातीला कनेक्ट करता आलं, बसा तुम्ही, कनेक्ट करता आलं पाहिजे. आणि ते करत असताना मी काय मी कसा विचार करेन, मी वेगळं काहीतरी त्याला, मला ते तुमची तुम्ही जे निरीक्षण म्हणालात ना, दोन चित्र, एक, एक्सक्यूज मी प्लीज, हां, की निरीक्षणाची आयडिया खूप उत्तम आहे.
इथे या ना, गटानुसार सांगा.
आणि तुम्ही एक असं करू शकता की प्रत्येकाला प्रत्येकाला दोन दोन चित्र द्या, प्रत्येकाला त्याचं निरीक्षण करू दे आणि मग ग्रुपमध्ये मग आधी प्रत्येकजण निरीक्षण करून त्यातले पॉइंट्स काढेल आणि मग चार मुलांना एकत्र घेऊन, आणि ही एक ही एक ॲक्टिव्हिटी आहे, ती तुम्ही
येस. ॲक्टिव्ह
माझा.
बायकांसाठी पण घेऊ शकता, ती तुम्हाला तुम्ही सदस्यांसाठी सुद्धा घेऊ शकता, असं नाही आहे, पण ही एक छान ॲक्टिव्हिटी आहे.
सगळ्या ग्रुपमध्ये करू शकतो.
दुसरी तुम्ही मुलांसाठी जे सांगितलं की ॲक्च्युली करून दाखवा.